नमस्कार श्रोते हो, मी आहे आकांक्षा जोशी आणि आज आपल्यासोबत आहेत प्राचार्य डॉक्टर एस के पाटील सर. त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, मी प्राचार्य एस के पाटील, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कोल्हापूर. आपल्या सर्वांना माझा नमस्कार.
येस सर. तर माझे काही प्रश्न आहेत, आपण आता प्रश्नांकडे वळूया. सर, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कोल्हापूर याची स्थापना कधी झाली आणि स्थापनेमागचा उद्देश काय आहे सांगू शकाल?
नक्की. महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रयत्नातून ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी फीमध्ये अभियांत्रिकी शिक्षण उपलब्ध व्हावे यासाठी या महाविद्यालयाची सुरुवात सन 2023-24पासून झालेली आहे.
म्हणजे नुकतंच चालू झालेलं आहे कॉलेज?
होय, हे महाविद्यालयाचं दुसरं वर्ष आहे.
ओके सर. विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या शासकीय सवलती या कॉलेजमधून दिल्या जाणार आहेत का?
खरं तर हे महाविद्यालय कमीत कमी फीमध्ये शिकवणारं महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाची ओपन कॅटेगरीसाठीची फी आहे 25,046 रुपये आणि EBC, EWS या सवलती घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फक्त 17,546 रुपये आणि SC आणि STसाठी 1,621 रुपयेमध्ये हे महाविद्यालय शिक्षण देतं आणि त्याचबरोबर शासनाच्या सर्व शिष्यवृत्त्या याही विद्यार्थ्यांना दिल्या जातात.
सर, TFWS आणि EWS या सवलतींची जागा किती असणार आहे?
या सवलतींच्या 3-3 जागा प्रत्येक ब्रँचसाठी उपलब्ध आहेत.
सर, आत्ताच्या नवीन इमारतीची सद्य परिस्थिती काय आहे सांगू शकाल?
खरं तर महाविद्यालय सुरू झाल्यानंतर हे महाविद्यालय शासकीय तंत्रनिकेतनच्या जुन्या इमारतीमध्ये सुरू केलेलं आहे. ती इमारत आम्ही रिनोव्हेट करून घेतलेली आहे, परंतु महाविद्यालयासाठी स्वतंत्र इमारत असावी यासाठी महाविद्यालयासाठी 10 एकर जागा शासनानं दिलेली आहे आणि त्या जागेवर 125 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे आणि यावर्षीपासून त्या कामाला सुरुवातही झालेली आहे. पुढल्या वर्षी या नवीन इमारतीचा पहिला मजला तयार होऊन त्यामध्ये आम्ही पुढल्या वर्षीपासून तिकडे आम्ही शिफ्ट होऊ अशी आमची आशा आहे.
तर ही जागा जी आत्ता महाविद्यालयाची आहे इमारत, तर ती 2 वर्षाच्या प्रवेशांसाठी विद्यार्थ्यांना पुरेशी असेल का?
निश्चितच, कारण का या महाविद्यालयामध्ये 3 वर्षाचं तंत्रनिकेतन सुरू होतं, तीच जागा आम्हाला दिली असल्यामुळे या महाविद्यालयाला पुरेशी जागा उपलब्ध आहे, पुरेशा प्रयोगशाळा उपलब्ध आहेत आणि संपूर्ण इमारत रिनोव्हेट केल्यामुळे अतिशय सुंदर ॲम्बियन्स आमच्या इमारतीमध्ये आहे.
म्हणजे छान ॲम्बियन्समध्ये मुलांना शिक्षण चांगल्या पद्धतीने आणि सवलतीच्या दरात मिळेल असं म्हणायला काहीच हरकत नाही.
नक्कीच नक्कीच.
सर, प्रथम वर्ष प्रवेश 2024 आणि 25साठी कोणत्या शाखा आपल्या कॉलेजमध्ये उपलब्ध असणार आहेत?
या महाविद्यालयाला शासनाकडून 5 शाखांची मंजुरी मिळालेली आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग यासाठी 60 जागा उपलब्ध आहेत.
Artificial intelligence and data science यासाठी 60 जागा उपलब्ध आहेत. इलेक्ट्रिकल अँड टेलिकम्युनिकेशन यासाठी 60 जागा उपलब्ध आहेत. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी 60 जागा उपलब्ध आहेत आणि मेकॅनिकल अँड ऑटोमेशनसाठी 60 जागा उपलब्ध आहेत.
ओके सर, आता सध्या प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांपैकी मुलींची संख्या किती आहे, काय सांगाल?
सांगायला आनंद वाटेल की जवळजवळ 45% एवढी मुलींची संख्या आमच्याकडे आहे आणि बहुतांशी मुली ग्रामीण भागातून घरी राहून येऊन जाऊन करतात.
अरे वा, खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण ग्रामीण भागात राहणाऱ्या मुलींसाठी ही चांगली संधी आहे असं आपण म्हणू शकतो.
नक्की.
सर, महाविद्यालयाची इमारत तर झाली, पण उपहारगृहाबद्दलची सोय आहे का?
सध्या आम्ही तंत्रनिकेतनचं उपहारगृह वापरतोय, आमच्यासाठी स्वतंत्र उपहारगृह नाही. पण नवीन ज्यावेळेला आम्ही इमारत बांधतोय त्याच्यामध्ये सांगायचं राहून गेलं की 7 मजली 300 मुलांना राहता येईल असे हॉस्टेलच्या 2 इमारती मुलींसाठी आणि मुलांसाठी आम्ही वेगळ्या बांधतोय. त्याचबरोबर नवीन इमारतीमध्ये उपहारगृह, जिम्नॅशियम या सर्व सोयी करण्यात येणार आहेत.
सर, आता हे महाविद्यालय तर अभियांत्रिकीचं आहे म्हटल्यावर आपल्याकडे किती संगणक उपलब्ध आहेत?
खरं तर 2 ब्रँच ह्या संगणकाच्या संबंधित असल्यामुळे गेल्याच वर्षी आम्ही 135 अद्ययावत संगणकाची खरेदी केलेली आहे आणि यावर्षीचीही आम्हाला ग्रँट उपलब्ध झाल्यामुळे आणखी आम्हाला लागेल तसं आम्ही प्रयोगशाळेचं साहित्य यावर्षी खरेदी करणार आहोत.
कारण अभियांत्रिकीच्या मुलांना संगणकाची गरज असतेच.
निश्चित. आणि त्याच्याही नंतर शासकीय तंत्रनिकेतनच्या सर्व प्रयोगशाळा आमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळं प्रयोगशाळांची कमतरता हा विषय नाही. त्याचबरोबर आमच्याकडे 5 वर्गखोल्या उपलब्ध आहेत आणि त्याच्यामुळं सर्व वर्गाची लेक्चर्स ही त्यामध्ये व्यवस्थित होऊ शकतात,
चांगल्या पद्धतीने कंडक्ट केले जाऊ शकतात. सर, तुम्ही आता लॅबचा विषय काढला तर विद्यार्थ्यांना जी लॅब असणार आहे त्याच्यासाठी लागणारे इक्विपमेंट्स आहेत का?
तेच आता मी सांगितलं की आम्हाला गेल्या वर्षी ग्रँट्स पुरेपूर मिळाल्या होत्या, याही वर्षी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं सर्व इक्विपमेंट आमच्याकडे आत्ता उपलब्ध आहेत. आणखी काही गरज असेल तर आम्ही तंत्रनिकेतनचा त्यांच्या लॅब आम्हाला वापरण्यासाठी उपलब्ध केल्या जातात. दोन्ही मिळून एकाच कॅम्पसमध्ये असल्यामुळे आम्हाला त्यांच्या लॅब वापरण्यासाठी काही अडचण येत नाही.
सर, विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटच्या विषयी तुम्ही काय सांगाल?
खरं तर हे द्वितीय वर्ष आहे, प्लेसमेंट तृतीय वर्षापासून सुरू होतं, पण या वर्षापासूनच आम्ही विद्यार्थ्यांना इंडस्ट्री ओरिएंटेशनसाठी काही एक्सपर्ट लेक्चर्स अरेंज करणार आहोत. तसंच जे जुनी महाविद्यालयात आहेत त्यातले जे ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर आहेत त्यांची आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्यासाठी लेक्चर्स अरेंज करणार आहोत. त्याचं एकच कारण आहे की विद्यार्थ्यांच्याकडून इंडस्ट्रीची काय अपेक्षा असते हे जर विद्यार्थ्याला पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी कळालं तर त्याच्यानंतर विद्यार्थी त्या दृष्टीने प्रयत्न करू शकतो आणि मग आमची प्लेसमेंट नक्कीच वाढायला मदत होईल. आणि मला खात्री आहे शासकीय अभियांत्रिकीचे विद्यार्थी मेरिटचेच असतात, त्याच्यामुळे प्लेसमेंट हा आमच्यासाठी फार अडचणीचा विषय राहणार नाही.
बरोबर आहे. प्लेसमेंटची तयारी जर आधीच्या वर्षापासूनच सुरू केली तर त्यांना हे खूप सोपं जाईल शेवटच्या वर्षाला. सर, महाविद्यालयाच्या मागील वर्षाचा कट ऑफ काय आहे, काय सांगाल?
महाविद्यालय गेल्या वर्षी थोडंसं उशिरा परवानगी मिळाल्यामुळे नंतरच्या राऊंडमध्ये महाविद्यालय विद्यार्थ्यांना दिसू लागलं ऑप्शन फॉर्म भरताना, त्याच्यामुळे गेल्या वर्षी कट ऑफ थोडासा कमी आहे. पण मला अपेक्षा आहे यावर्षी निश्चितच आमचा कट ऑफ खूप वरचा असेल आणि कट ऑफचा विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरताना कट ऑफचा विचार न करता आमच्या महाविद्यालयाला पसंती द्यावी असं मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करेल. अर्थात पहिला राऊंड संपलेला आहे, पहिल्या राऊंडच्या अलॉटमेंट 14 तारखेला होईल, परंतु त्यातूनही दुसऱ्या राऊंडसाठी आमच्या महाविद्यालयात जर जागा शिल्लक राहिल्या तर विद्यार्थ्यांना मी आवाहन करेन की एवढ्या कमी फीमध्ये शिकवणारं महाविद्यालय आहे आणि शासनाचं महाविद्यालय आहे, तर विद्यार्थ्यांनी निश्चितच आमच्या महाविद्यालयाची निवड करावी.
सर, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना फी किती असेल, काय सांगाल?
मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे आमची फी शासनाची फी असल्यामुळे अतिशय कमी आहे आणि ओव्हरऑल सर्व जास्तीत जास्त फी ही 25,046 रुपये आहे आणि ज्यांना फी सवलत मिळते ती त्या प्रमाणात कमी होते. SEBC या विद्यार्थ्यांना किंवा टर्म फी वेवरच्या विद्यार्थ्यांना 10,046 रुपयेमध्ये आम्ही शिक्षण देतो आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे SC STच्या विद्यार्थ्यांना फक्त 1,621 रुपयेमध्ये आम्ही वर्षभराचं शिक्षण देतो.
सर, एक गोष्ट ऐकली होती, मुलींना सध्या शुल्क माफ आहे, शैक्षणिक शुल्क जे आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ज्या पालकांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे त्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी हे सांगितलं आहे की त्या सर्व मुलींना मोफत शिक्षण देणार आहे आणि ते निश्चितच आमच्याकडे शासनाच्या सर्व योजना पूर्णपणे प्रामाणिकपणे राबवल्या जातात.
म्हणजे या सवलतीचा लाभ घेऊन मुलींना मोफत शिक्षण मिळण्याची संधी चांगलीच मिळेल.
निश्चितच.
सर, महाविद्यालयामध्ये पुरेशी फॅकल्टी, सपोर्टिंग स्टाफ नेमण्यात आलेला आहे का?
गेल्या वर्षी महाविद्यालयामध्ये 11 शिक्षक होते आणि यावर्षी ती संख्या 22वर नेण्यात आलेली आहे आणि 22 शिक्षक शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कोल्हापूरसाठी नुकतेच नियुक्त करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ही संख्या जसे वर्ग वाढत जातील तशी वाढत जाईल आणि विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याइतपत शिक्षक आमच्याकडे निश्चितच उपलब्ध आहेत.
सर, आता जे आहेत प्रवेशित विद्यार्थी ते साधारण कोणत्या भागातले आहेत?
मगाशी म्हटल्याप्रमाणे आपलं महाविद्यालय गेल्या वर्षी सुरू झालेलं आहे आणि खूप त्याची प्रसिद्धी नसल्यामुळं खूप लोकांना त्याची माहितीच नव्हती, किंबहुना मी हजर झाल्यानंतरही विचारण्यात आलं की हे महाविद्यालय केव्हा सुरू झालं आणि त्याच्यामुळं या महाविद्यालयामध्ये गेल्या वर्षी प्रवेशित झालेले विद्यार्थी कोल्हापूर ह्याच भागातले जास्तीत जास्त आहेत. पण मला आशा आहे की यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी या महाविद्यालयाचा लाभ घेतील.
सर, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेलची सोय कधीपर्यंत उपलब्ध होईल?
यावर्षी आमच्याकडे हॉस्टेलची सोय नाही, परंतु कॉलेजच्या जवळच सिम्बॉयसिसच्या आसपास विद्यार्थ्यांसाठी खोल्या भाड्याने उपलब्ध आहेत आणि ते अंतर वॉकिंग डिस्टन्स आहे महाविद्यालयापासून. आणि आमचं मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे 300 300 विद्यार्थी आणि 300 विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र 7 मजली इमारत बांधायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचं फाउंडेशनही तयार झालेलं आहे. एका वर्षामध्ये ते इमारत आम्हाला PWDकडून हस्तांतरित होईल अशी मला आशा आहे.
म्हणजे आता थोड्या काळासाठी विद्यार्थ्यांनी ही तसदी घ्यावी की जवळच्या रूममध्ये राहून आणि त्याच्यानंतर लगेचच त्यांना हॉस्टेलची सोय उपलब्ध होईल एका वर्षाच्या आतमध्ये.
निश्चित.
खरंच ही चांगली गोष्ट आहे खूप. विद्यार्थ्यांना गरज असल्यास समुपदेशनाची व्यवस्था आहे का आपल्या महाविद्यालयात?
आमच्या महाविद्यालयामध्ये समुपदेशन समिती स्थापन केलेली आहे. जे वरिष्ठ प्राध्यापक आहेत ते विद्यार्थ्यांचे प्रश्न समजावून घेतात. जे तांत्रिक असतील तेही असतील आणि सामाजिक असतील तेही असतील आणि त्या विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन करतात आणि निश्चितच त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होतो. समुपदेशन सेल आमच्याकडे सुरू आहे.
आपल्या महाविद्यालयात प्रवेश घ्यावा असे तुम्हाला का वाटतं?
चांगला प्रश्न आहे. मी उल्लेख केल्याप्रमाणे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या प्रेरणेने म्हणा किंवा त्यांच्या इच्छेने म्हणा, ग्रामीण भागात गरीब पालकांना अभियांत्रिकी शिक्षण घेणं दिवसेंदिवस अडचणीचं होत चाललं आहे आणि त्याच्यामुळं कमीत कमी फीमध्ये उत्तम दर्जाचं शिक्षण देणारी संस्था सुरू व्हावी अशी इच्छा असल्यामुळे गेल्या वर्षीपासून हे महाविद्यालय शासनानं सुरू केलेलं आहे. आणि इथं या महाविद्यालयामध्ये अनुभवी शिक्षक वर्ग आहे, पुरेसा शिक्षक वर्ग आहे, चांगल्या प्रयोगशाळा आहेत आणि अशावेळी विद्यार्थ्यांनी या महाविद्यालयाला निश्चितच याचा फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. आणि त्याचा चांगल्या मेरिटचे विद्यार्थी आमच्याकडे आले तर त्याचा संस्थेलाही फायदा होतो. त्याच्यामुळं मी पुन्हा विद्यार्थ्यांना आवाहन करतो की एवढे स्वस्त शिक्षण देणारी संस्था आहे, सर्व फॅसिलिटीज उपलब्ध आहेत, त्यांनी निश्चितच पहिल्या राऊंडला केला असेल तर अभिनंदन, दुसऱ्या राऊंडला तरी या महाविद्यालयाची निवड करावी अशी मी त्यांना आवाहन करतो.
खरंच अभियांत्रिकीचं शिक्षण सवलतीच्या दरात तसेच मुलींना स्पेशल फी माफी आहे, डोळ्यासमोर ठेवता या सगळ्या गोष्टी मुलांनी इथं प्रवेश घेणं चांगली गोष्ट राहील त्यांच्यासाठी. सर, अभियांत्रिकीच्या तुम्ही बऱ्याच शाखा मगाशी सांगितलात, पण त्यातली विशेष शाखा कोणती आहे काय सांगाल?
सध्या विद्यार्थ्यांची डिमांड कॉम्प्युटर सायन्ससाठी आहे आणि त्याचबरोबर आपण पाहत आहोत की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभाव समाजामध्ये वाढत आहे आणि ती शाखा अतिशय वेगाने डेव्हलप होत आहे. त्याच्यामुळं आमच्या महाविद्यालयामध्ये कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंगच्या 60 विद्यार्थी क्षमता आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स याच्यासाठीही 60 विद्यार्थी क्षमतेचा अभ्यासक्रम उपलब्ध आहे.
सर, प्राचार्य म्हणून तुमची भूमिका काय असेल?
महाविद्यालयामध्ये प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त उच्च दर्जाचं शिक्षण देणे, त्यांचा फक्त शैक्षणिक नाही तर सर्वांगीण विकास म्हणजे जिमखाना किंवा कल्चरल ॲक्टिव्हिटी या सर्वांमध्ये विद्यार्थ्यांना वाव देऊन विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती केल्यानंतर एक चांगल्या कंपनीमध्ये त्याला प्लेसमेंट व्हावं इथपर्यंत आम्ही आमचं ध्येय ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस होऊ अशी आमची अपेक्षा आहे.
सर, आपल्या महाविद्यालयातून विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज कशा पद्धतीने आपण पुरवतो?
महाविद्यालयामध्ये सुसज्ज प्रयोगशाळा आहेतच, त्यामध्ये विद्यार्थी प्रयोग करतात. त्याचबरोबर महाविद्यालय जरी नवीन असलं तरी कोल्हापूरमध्ये खूप मोठी MIDC आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्रीज आहेत. त्या सर्व इंडस्ट्रीमध्ये जास्तीत जास्त इंडस्ट्रीशी MOU करण्याचा आमचा विचार आहे की जेणेकरून आमचे विद्यार्थी त्या इंडस्ट्रीमध्ये इंटर्नशिप करतील किंवा इंडस्ट्रीयल व्हिजिटसाठी जातील, विद्यार्थ्यांना हँड्स ऑन प्रॅक्टिस तिथे करता येईल. अशा पद्धतीचा विचार या महाविद्यालयाचा निश्चितच आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त इंडस्ट्रीयल एक्सपोजर देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आणि सर, गेस्ट लेक्चरबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीने आपण अरेंज करू गेस्ट लेक्चर्स?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कॉम्प्युटर सायन्स या ज्या शाखा आहेत त्याच्यामध्ये झपाट्याने बदल होत असतो आणि त्याच्यासाठी अद्ययावत ज्या गोष्टी आहेत त्या विद्यार्थ्यांना समजण्यासाठी त्या क्षेत्रामधल्या एक्सपर्ट व्यक्तींना महाविद्यालय वेळोवेळी आमंत्रित करत असतं. याही वर्षी आणि इथून पुढेही त्यांना आम्ही आमंत्रित करून विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल याची काळजी घेऊ.
तर आपल्याला अभियांत्रिकी या विषयाबद्दल बरीच अशी चांगली माहिती मिळालेली आहे. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कोल्हापूर येथील प्राचार्य डॉ.एस. के. पाटील सर आज आपल्यासोबत होते आणि त्यांनी छान प्रकारे माहिती दिली आपल्याला, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद. Akashvani Sangli केंद्रानं मला आमंत्रित करून आमच्या महाविद्यालयाविषयी माहिती प्रसारित करण्यासाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल Akashvani Sangli केंद्राचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.